नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी बुलढाणा जिल्हा कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कर. आज आपण ज्या तूर पिकाची पाहणी करण्याकरता आलेलो आहे, या तूर पिकाला आपले शेतकरी बांधव यांनी पूर्वी ॲग्रो कंपनीचं हे संजीवनी अँपूल याची फवारणी केली होती 15 दिवसाच्या आधी. तर आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊया त्यांचं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि त्यांना संजीवनी अँपूल वापरून काय काय रिझल्ट मिळाले ते आता आपल्याला त्यांचे तोंडून ऐकायचं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
गजानन महादेव भोपळे, राहणार उमाळी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर 8788883479.
तर तुम्ही हे संजीवनी अँपूल फवारणी करून आता 15 दिवस झाले.
हो.
तर 15 दिवसाच्या आधी या तुरीची कंडिशन कशी होती?
फुलं जे होते ते कमी प्रमाणात होते व फुटवे पण नव्हते. आता फुटवे झाले, चांगल्या प्रकारे फुटवे आहे आणि शेंगीत रूपांतर झालेलं आहे.
बरोबर.
आजही परत मी संजीवनीची फवारणी केलेली आहे.
आज परत संजीवनीची फवारणी या तूर पिकावरती आपली झालेली आहे.
हो.
तर फुलं आणि फुटवे भरपूर निघाले आणि फुलाचं शेंगीत रूपांतर पण फास्ट झालं का?
शेंगा खाण्यासारख्या झाल्या आज.
आज पाहू शकता शेतकरी बंधूंनो की पूर्ण प्लॉटच्या ज्या शेंगा आहेत ह्या पूर्ण आता खाण्यासारख्या झालेल्या आहेत. फुलं पण आहेत आणि कच्च्या शेंगा पण आता त्याला भरपूर आहेत. तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे संजीवनी अँपूल वापरून एक चांगला रिझल्ट या तूर पिकावरती आपण पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार.